नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ आहे आमच्या अबुधाबीच्या महाराष्ट्र मंडळाच्या सत्यनारायणाच्या पूजेचा. तर कमिटी जेव्हा चेंज होते ना मंडळामध्ये, तेव्हा पहिला प्रोग्राम हा सत्यनारायणाची पूजा असते आणि तसंही आपण चांगल्या कार्याची सुरुवात सत्यनारायणाच्या पूजेनेच करतो. तर आता ह्यावेळी ह्या कमिटीने वारकरी असा ड्रेसअप केलं होतं आणि पाठीमागे डेकोरेशन पण तसंच केलं होतं. छान वाटत होतं खूप. आणि मंडळ त्यावेळी भजनचा प्रोग्राम पण ठेवते आणि भजनामध्ये लहान मुलं ना पण सहभागी व्हायला ती लोकं खूप प्रोत्साहित करतात. ही खूप छान गोष्ट आहे. आणि नवीन कमिटी आता नवीन उत्साह आणि नवीन प्रोग्राम घेऊन येईल. तर हे सर्व प्रोग्राम तुम्हाला बघता येतीलच, त्याच्यासाठी चॅनलला पटापट फॉलो करा आणि यूट्यूबवाल्यांनी सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye.
न होते काही संतान, केला नवस.